आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai Star Avenue. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यूमध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. अवघ्या 4 महिन्यांमध्ये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असून यामध्ये पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. सुमारे 3 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. पंढरपुरात परिचारक अवताडे एकत्र नगरपालिकेची निवडणूक लढणार आहेत अशी चर्चा चालू झाली आहे. याबाबत नगरसेवक विक्रम शिरसट यांच्याशी संवाद साधला असता नगरसेवक विक्रम शिरसट यांनी परिचारक अवताडे एकत्र निवडणुकीचा फॉर्म्युला ठरला नाही, ते परिचारक मालक ठरवतील असं प्रतिपादन करत हजारो कोटींचा निधी आणून नगरपालिकेचे सक्षम पद्धतीनं नेतृत्व फक्त परिचारकच करू शकतात असा दावा केलाय. तसेच आधी नेता नॉट रिचेबल आहे का रिचेबल आहे ते तपासून पहा आणि मग आमच्या नेत्यांवर टीका करा असा जाहीर सल्ला त्यांनी भगीरथ भालक्यांचे शिलेदार सुधीर धोत्रेंना देत चोख प्रतिउत्तर दिलं आहे. तसेच आमदार अभिजित पाटलांनी माढ्यात लक्ष घालावं, पंढरपुरात परिचारक सक्षम आहेत अशी खोचक टिप्पणी केली आहे. यावेळी त्यांना नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचं विचारले असता निवडणुकीबाबत परिचारक जे ठरवतील तो शब्द पाळणार असल्याचं नगरसेवक विक्रम शिरसाट यांनी सांगितलंय. तर पाहूयात काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत नगरसेवक विक्रमजी शिरसट, जे परिचारक कुटुंबाशी एकनिष्ठ आहेत, परिचारकांचे शिलेदार आहेत आणि त्यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत की सध्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे. लवकरच प्रभाग रचना देखील होणार आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की पंढरपूर शहरात पांडुरंग परिवार कशा पद्धतीने सध्या कशा पद्धतीने त्यांची वाटचाल आहे किंवा काय सांगू शकाल, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे, काय वाटतं?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था 2025 नगरपालिकेच्या निवडणुकीला वेग आलेला असताना आम्ही परिचारक परिवार असेल, पांडुरंग परिवार असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल यांच्या या मार्फत आम्ही विविध बैठकीचे आयोजन आमचे झालेले आहे. विविध विषयावरती नगरपालिकेच्या चर्चेला आम्ही सुरुवात केलेली आहे. आमचे नेते प्रशांतराव परिचारक असतील, युवक नेते उमेशराव परिचारक असतील, प्रणव परिचारक असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही नगरपालिका 2025ची कशा पद्धतीने रणनीती आखून आमच्या ताब्यात घेता येईल त्याच्यावर आम्ही प्रयत्न करत आहोत.
एकीकडे मागील 35 वर्षापासून तुमच्याकडे नगरपालिकेची सत्ता आहे देखील, पण तरी देखील पंढरपूर शहरात म्हणावा तसा विकास झाला नाही. काय ही सत्ता उलटून लावण्यासाठी आम्ही एकत्रित येणार असल्याचं प्रतिपादन विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रेंकडून करण्यात आले, काय वाटतं?
गेल्या 25 ते 30 वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेमध्ये परिचारक गटाचे वर्चस्व आहे. आपण बघत आहात की हजारो रुपये, कोट्यावधी रुपयाचा निधी या पंढरपूर शहरासाठी आदरणीय परिचारक साहेबांनी आणलेला आहे. आणि आपण पाठीमागे बघितलेलंच होतं की सत्ता परिवर्तन झाल्यानंतर सत्ता किती वर्ष टिकली विरोधकांकडे, तरी हे फक्त नगरपालिकेचं नेतृत्व हे परिचारक साहेबच करू शकतात आणि येणारी आगामी 2025ची नगरपालिका ही परिचारक साहेबच च्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिंकणार आहोत असा आम्हाला विश्वास आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही आता विश्वास व्यक्त केला की नगरपालिकेचा, त्याच पद्धतीने काल त्यांनी परिचारक आणि आवताड्यांना खुले आव्हान केलेलं आहे की बाबा आत्ताच नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडली, यामध्ये त्यांचा थोडक्या मताने पराभव झाला, तुम्ही एकटे एकटे समोर या, मग वाघ कोण आहे बघू, असं त्यांनी खुलं आव्हान केलं आहे, काय वाटतं?
ज्यांनी जे खुले आव्हान केलेले त्यांना माझा एकच सल्ला आहे की तुमचे नेते आधी कुठं नॉट रिचेबल आहेत का कुठे आधी तपासून बघावं आणि त्याच्यानंतर आमच्या नेत्यांवर त्यांनी टीका करावी, एवढंच त्यांना आमचं आव्हान आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही ते आव्हान केलं नेत्यांबद्दल, त्याच पद्धतीने आणखीन एक त्याला अनुसरून प्रश्न आहे की पंढरपूर शहरात विकास कामाचा धूमधडाका सुरू असताना कुठेतरी विकास कामाचं म्हणजे धूमधडाका सुरू असताना विरोधकांकडून बोललं जाते की बाबा हे विकास कामं नगरपालिकेच्या अनुषंगाने केले जातात, नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून याचे आता उद्घाटन होत आहे.
गेल्या आपण 30 ते 40 वर्षापासून परिचारक साहेबांचा विकास आपण स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक मालक हे 5 टर्म 25 वर्ष त्यांच्याकडं आमदारकी होती. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक असतील किंवा उमेशराव परिचारक असतील, त्यांच्या आपण बघितलेल्या कार्याची पद्धत कधी रात्र अपराध त्यांचा घरी जरी गेला तर कधी त्यांचा दरवाजा बंद नसतो. कोणताही सर्वसामान्य घरातला जरी माणूस तिथं कामानिमित्त गेला तर त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम ते करत असतात. आणि असं कोण नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून काम करतंय आणि कोण नाही हे जनता त्यांना जनता दाखवेलच.
विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या शिलेदारांनी सांगितलेले की येणाऱ्या नगरपालिकेमध्ये परिचारक आवताडे ही जोडी दिसेल आणि दोघेही एक सहमतीने निवडणूक लढवणार आहे. तसं काही फॉर्म्युला वगैरे ठरला आहे?
तसा काय फॉर्म्युला मी काही एवढा मोठा कार्यकर्ता नाही. आमचे नेते प्रशांतराव परिचारक असतील किंवा पंढरपूर मंगळवेढा विधानसभे मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे असतील, हे ठरवतील त्या पद्धतीनेच पंढरपूर शहरामध्ये पुढची नगरपालिकेची रणनीती असणार आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही आता आमदार साहेबांना सांगितलं त्याच पद्धतीने आता माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी देखील पंढरपूर नगरपालिकेसाठी रणशिंगण फुंकलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे, आमदार समाधान आवताड्यांना साथ घातली आहे एकत्र येण्याची, जर परिचारकांकडून न्याय नाही मिळाला तर आम्ही त्यांना न्याय देऊ अशी भाषा वापरली आहे. ते देखील नगरपालिका निवडणूक जोरदार लढणार आहेत, काय वाटतं?
आमदार अभिजित पाटील यांना काय न्याय द्यायची गरज नाही. आमचे नेते आदरणीय प्रशांतराव परिचारक हे खंबीर आहेत लोकांना न्याय देण्यासाठी आणि त्यांनी त्यांनी त्यांचा माढा मतदारसंघ बघावा, यांनी पंढरपूरमध्ये लक्ष घालण्याची गरज नाही. इथे पंढरपूर परिचारक साहेब असतील किंवा आवताडे साहेबांचं खंबीर नेतृत्व या पंढरपूर तालुक्यासाठी आहे, तरी त्या आमदार अभिजित पाटील असेल त्यांनी फक्त माढ्यात लक्ष घालावा, इकडं त्यांनी लक्ष घालायची काही गरज नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक केव्हाही लागू शकते, तारखा कधीही डिक्लेअर होऊ शकतात. एक पांडुरंग परिवारातील आश्वासक चेहरा आणि एकनिष्ठ चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. मग येणाऱ्या नगराध्यक्ष पदासाठी तुमच्या नावाची चर्चा आहे, एक युवक वर्ग म्हणून काय सांगू शकता?
आता स्थानिक स्वराज्य संस्था 2025चे बिगुल वाजलेले असताना आता नव्यानेच आयुक्तांनी प्रभाग रचनाची प्रभाग रचना करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसारच आम्ही सर्व परिचारक गटाचे कार्यकर्ते असतील, पांडुरंग परिवार असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्व कामाला लागलेले आहे. आदरणीय परिचारक साहेब असतील यांनी आमच्यावरती, आमच्या कुटुंबावरती विश्वास ठेवून गेले 20 ते 25 वर्षापासून आम्हाला म्हणजे विविध आमच्या वडिलांना त्यांनी नगराध्यक्षपद दिलेलं आहे, विविध सभापतीपद दिलेलं आहे. त्याचबरोबर मला एक वेळा पाणीपुरवठा, 2 वेळा आरोग्य आणि परत बांधकाम समिती एवढे मोठे पदं दिलेले असताना आम्ही आमचे नेते सांगतील, आम्हाला सांगतील तू उभार तर उभारणार, ते म्हणले आम्हाला बस तर आम्ही बसणार, असं आम्ही नगराध्यक्ष वगैरे काय बघत नाही. आमचे नेते जे आम्हाला आदेश देतील ते आम्ही 100% पाळणार.
सर, शेवटचा प्रश्न, जिजामाता बाग असेल किंवा आता पद्मावती बाग असेल, या बागेचं उद्घाटन होत आहे, कामं देखील होत आहे, तरी देखील विरोधकांचं असं मत आहे की बाबा ते काम निकृष्ट दर्जाचं आहे आणि त्यांच्या काळात का झालं नाही? 35 वर्ष जर त्यांच्याकडे सत्ता होती तर त्यांनी आतापर्यंत बागा कुणी बंद पाडल्या आणि बागा आता नगरपालिकेच्या अनुषंगानं का चालू केल्या?
आपण बघत आहे की आता जिजामाता उद्यान असेल किंवा पद्मावती उद्यान पहिल्यापासून म्हणजे आदरणीय परिचारक साहेब असतील त्याच्यासाठी निधी आणण्यासाठी प्रयत्न करत होते आणि ते विरोधक जे सांगत आहेत 30-35, मग तुमच्या काळात 25 व 15 वर्ष आमदारकी होती त्यावेळेस तुम्ही काय केलेलं आहे हे दाखवावं त्यांनी. आणि मग पुढचं त्यांना आमचं खुलं आव्हान आहे की तुमच्याकडं 10-15 वर्ष 20 वर्ष आमदारकी होती त्यावेळेस का बागा दुरुस्त झाल्या नाही आणि आत्ताच तुम्ही आता आमच्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, आमचे परिचारक साहेबांकडे नेतृत्व आलं तरच तुम्ही असे कसे लोकांना आता चांगलं वाईट समजलेलं आहे आणि तुमच्या कोणत्याही याला दिशाभूलीला बळी जनता पडणार नाही असं मी त्यांना आव्हान करतो.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच विकास कामं आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत त्यांनी पांडुरंग परिवाराच्या वतीने जो काही निर्णय होईल त्याचा त्यांनी स्वीकार करणार असल्याचं प्रतिपादन केलेलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.